हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी आली होते कांद्याला पाणी द्यायला आणि सिद्धीला सांगितलं होतं कांदा उपटायला बरं का बाई थोड्या वेळाने. तर बघा कशी पळत आलेली आहे. का ग बाबू इकडं नको यायचं. तिथं आहे कांद, त्या कांद्याला पाणी देत होते. येताना सांगितलं होतं तिला येऊ नको ये कांदा उपटायला, तर ती इकडं आली. इकडे येऊ नको म्हणलं होतं, इकडं आली कांदा उपटायचं सोडून. काल तर कांदा उपटायची म्हणून शाळेत सुद्धा गेली नाही आमची लाडूबाई. तर बघा कशी मैना उभी राहिली, खाती तुरीच्या शेंगा. तुरीला चोर लागला काय? आ मग तू आली कशाला इकडं? चिकालो आता. हम्म होय दिदा, कशाला येडं घाली ती ग बाई, पाय दुखन ना. काय करायचं होतं तुला? कांदा उपटायचे का? मग इथं थोडी कांदा आहे, तिकडं आहे कांदा. आ तू खायला आली का? दाखव, आंघोळ केली, जेवली का तू? वरबाडू नको तशा, ती काय आपलं नाहीये. आणि ते हे कशाला घेतल्या त्या वल्ल्या घ्यायच्या हिरव्या हिरव्या निबार. इकडे बघा पूर्ण असं तूर पडलेली आहे, एवढ्या शेंगांनी भरलेली आहे. ते मी आता खाते, फेकून देतात का? आणि चल नको घेऊ आता, बाद झाल्या. चला मग कांदा उपटायला. तर तिकडं आहे कांदा, इथं करायची आहे कांद्याची लावगड.
म्हणून कांदा उपटतो.
हा लावगड करायची म्हणून कांदा उपटतो आम्ही. उपटलं की मुरायला ठेवायचे. आणि इथं हे पण कांदा येईन आठ पंधरा दिवसात काढायला. शेवटचं पाणी दिलंय आता. तर हे बघा रोप लावायला आलेलं आहे आमचं. आणि हे आहे आमचं गोट कांदे. मी लावलेलं आहे एकटीने बरं का हे सगळं गोट कांदे.
मी लावले, आम्ही दोघींनी लावले.
नाही नाही तुम्हाला दोघींनी कोणी
हा, आम्ही दोघींनी लावले.
कोण कोण आजूक
आम्ही दोघींनी.
दोघे कोण आजूक तून पिऊनी का?
पिऊ मी. हा, लावलं.
खरंच पिऊनी सिद्धीने दोघींनी लावलेला आहे एवढं असं गोट कांदे. आत्याने कापून दिलेलं आहे, खड्डे खांदलेलं. आणि त्यानंतर पुरलं सुद्धा यांनी जर का कांदा टाकायचे खड्ड्यात पुरायचे, पण
पुरलं नव्हतं, पुरलं होतं, पण माझं दोन उरले होते, पिऊचे तीन उरले होते.
पुरलं पण एवढं असं गोट कांदे. आणि गेल्या वर्षी सुद्धा ह्याच वावरामध्ये खड्डे खांदून त्यांनी लावलं होतं, एवढे आवड आहे. आणि आज तर रविवार आहे, ती आलेली आहे कांदा उपटायला.
मम्मा, मम्मा, तिथं घाण उगलंय मम्मा.
हम्म आता खुरपायला आलेला आहे, त्यामुळे गवत झालेलं आहे. इकडे आहे लसूण, हा हरभरा. हरभऱ्याला बघ फुलं आल्या तशी गुलाबी गुलाबी लसूण.
गोट तिथं रोप आहे आणि इकडं कांदा उपटायचे आम्हाला. तर आता एवढं असं कांदा काल उपटून टाकलेलं आहे, एवढं काय असं कांदा काढायचं राहिलेलं आहे. इकडं पाठीमागं पण पूर्ण असं कांदा. तर धरली आमची सिद्धी, खा शेंगा. हा मग काढ, काढायचेच आपल्याला दिवसभर, आज दिवसभर काढायचे, काल फक्त सकाळ सकाळ काढल्यात. धर टोपी तुला, घाल डोक्यात घाल. चला मग आता मी घेतो कांदा उपटून. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आपल्याला कांदा दाखवते किती उपटले ते तेवढं. तर एवढं असं कांदा उपटायच्या आम्हाला दिखाती ते पाच वाफ, आणि इकडे काल पाच सहा वाफ काढलेला आहे एवढं, कारण काढून पूर्ण असं पात मुरली पाहिजे, म्हणजे कोंब वगैरे येत नाही. कारण ह्या वेळेस म्हणजे थंडीमध्ये गोट लावले जाते आणि कोंब येतात, असे मुरायला ठेवावे लागतात, वाळ सुकले पाहिजे तेव्हाच मार्केट असतं.
मग तू नाही गेल्यावर
काय तू तिकडून जा, त्या बाजून तिला काढता येत नाही. नाही सुरुवात करून दिली ना मी, मग ती सुरुवातीला हा ना पूर्ण येतो बघ वापर काप काढायचंच राहिलाय, थोडंसं वल्ल आहे. मला म्हणती वल्ल काढू नको पप्पा खवळतील. आणि आता कशी मायाच पुढं आली आ कांदा उपटायला. चला मी घेतो कांदा उपटून.
बाबा मी शेंगा नाही खाल्लं,
शेंगा बिंगा खाऊन झाली आमच्या आणि उपटायला आली.
नाही खाल्लं डोक्यावर.
नाही खाल्ले डोक्यात टोपीत ठेवल्यात काय, डोक्यावर टोपीत ठेवल्या, दाखव डोक्यावर ठेवतात का, टोपीत घालून ठेवल्या, शेंगा ठेवल्या. खाऊन घे एवढ्या चार दार खाल्ल्या नाही करी ती. चला मग घेतो आता उपटून आम्ही आता. तर बघा मी व्हिडिओ एडिटिंग करत तर आमच्या सिद्धीने कसं उपटले बघा, अशी मोर लावली, कसं उपटले बघा, किती लांब गेली. माझं पूर्ण वापा काढायचं राहिलाय बघा, इथं पूर्ण काढायचंच राहिलाय. आणि तिने बघा उपटलंय असं कसं उपटी ती बाई लाडू बाई दाखव, लय गोड उपटी ती. हा चला मग घेतो आता आम्ही उपटून. चला बाय, मग आता भेटतोय आता पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय बाय कर. तू शीत मोर लावी ती बरोबर एक सारखी बघा.
बाय.
तुमची पण लेकरं अशीच आहे का नक्की कमेंट करून सांगा. बाय.